पाणी टंचाई आता जनावरांच्या जीवावर उठली आहे. आठवडी बाजारात चारा अभावी निम्म्या किमतीत जनावरं विक्री होत आहेत. तर चारा छावण्या नसल्यामुळं आता दुभती जनावरं कसायांच्या दावणीला लागलेली आहेत. मराठवाड्यामध्ये यंदा भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पशुपालकांमध्ये चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. पाण्याअभावी चारा मिळेनासा झालाय. जो काही चारा आहे तो महाग असल्यानं जनावरांना खाऊ घालणं पशुपालकांना आर्थिकदृष्ट्या परवडत नाहीये. पाचोड येथील रविवारी जो आठवडी बाजार भरतो, बैल बाजार असतो, हा मराठवाड्यातील दोन नंबरची बाजारपेठ म्हणून ओळखला असणार ओळखला जाणारा हा बाजारपेठ. त्यामध्ये आता सध्या जनावरांना चारा आणि पाण्याची टंचाई भासत असल्यानं जनावरं विकण्यासाठी आलेल्यांची मोठी गर्दी दिसतीये, मात्र खरीददार फिरकत सुद्धा नाहीत. त्यामुळे आता जनावरांचे दरही घटले असून याचा दुहेरी फटका शेतकऱ्यांना बसतोय.
आपल्या आज आम्ही पाचोडच्या बाजारात बैल याच्यासाठी आणली की आम्हाला पाण्याचा पाण्याचा प्रश्न इतका बिकट झाला आहे. घरी प्यायला पाणी नाही तर बैलांना पशुलांना यांना क कशा पद्धतीने सांभाळायचं आहे? त्याच्यात पाणी नाही आणि परत मालालासुद्धा भाव नसल्यामुळं आणि पाण्यामुळं आम्हाला बैल सोन्या सोन्यासारखा भाव बैलाला असताना आम्हाला कवडीमोल भावात बैल विकावं लागतात.
शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाला आमची अशी विनंती आहे की जनावरांसाठी प पाण्याची व्यवस्था, चारा छावणी ही उभारावी व मालाला शेतीमालाला सुद्धा भाव देण्यात यावा.
आज शेतकऱ्याला अशी बिकट परिस्थिती आहे. एक तर पाण्याची टंचाई आहे, जनावराला चाऱ्याची टंचाई आहे. कारण की एक तर शेत शासन ही शेतकऱ्याकडे लक्ष द्यायना. जी बैलजोडी मागच्या रविवारी सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाला मागित होती ती बैलजोडी आज पंचेचाळीस हजार रुपयाला मागू राहिली. ना इलाज असतं, एक तर चाऱ्याची टंचाई असल्यामुळं ना इलाज तर हे जनावरं आपल्याला कसायला द्यायची बारी आलेली आहे. शासनाने लवकरात लवकर या ह्या अधिवेशनमध्ये चारा छावणीचं धोरण राबवावे.
मराठवाड्यातील सर्वात प्रसिद्ध बाजार म्हणून बाजार पाचोडच्या बाजारपेठेची ओळख आहे आणि या बाजारपेठेमध्ये जे आहे ते आता शेतकऱ्यांनी आपले गुरंढोरं जे आहे ते विक्रीसाठी मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. एकीकडे पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शेतकऱ्यांना करावा लागत आहे, पिण्यासाठी पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागती, तर दुसरीकडे आता जर पाहायला गेलं तर जनावरांना गुरांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांना सध्या सतवताने पाहायला मिळत आहे. सध्या मार्च जो आहे तो उजाडला आहे. अजून तीन महिने जे आहे ते पाणी प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहणार आहे. त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आपल्या गुरांना आता बाजाराची वाट दाखवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ चारा छावण्या सुरू कराव्या अशी मागणी जी आहे ती आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.